नमस्कार मित्रांनो, जवळपास सर्वच जण भात खात असतात. भात आपल्या शरीराला जसा फायदेशीर आहे तसे भाताचे पाणी देखील आपल्या आरोग्यासाठी गुणकारी असते. बरेच लोक तांदूळ उकळून भात तयार करतात आणि त्याचे शिल्लक राहिलेले पाणी फेकून देतात. मात्र त्यांना तांदळाच्या पाण्यात असणाऱ्या व्हिटॅमिनची माहिती नसते. जाणून घेऊया काही टिप्स. टिप नंबर एक, भाताच्या पाण्यामुळे तुमचे आरोग्यच नव्हे तर तुमचे सौंदर्य खुलवण्यासही मदत होते. टिप नंबर दोन, यात भरपूर प्रमाणात कार्बोहायड्रेट असतात, म्हणून तुमच्या शरीराला भरपूर एनर्जी मिळते. सकाळी हे पाणी प्यायल्याने जास्त फायदा होतो. गरम तांदळाच्या पाण्यात तूप आणि मीठ टाकून सेवन करू शकता. टिप नंबर तीन, या पाण्यामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे तुमचे मेटाबॉलिझम वाढण्यास मदत होते. यासोबतच याने तुमची पचनक्रियाही अधिक मजबूत होते. टिप नंबर चार, लहान मुलांमध्ये आणि मोठ्या माणसांना डायरियाची समस्या उद्भवत असेल तर यावर तांदळाच्या पाण्याचे सेवन करणे फायदेशीर ठरते. टिप नंबर पाच, व्हायरल इन्फेक्शनचा ताप आला असेल तर तांदळाच्या पाण्याचे सेवन करा. त्यामुळे तुमच्या शरीरातील पाण्याची पातळी सुरळीत राहते. तसेच यामुळे तुमच्या शरीराला आवश्यक पोषक तत्वे मिळतात. टिप नंबर सहा, तांदळाचे पाणी उच्च रक्तदाबावर नियंत्रण करण्यासाठीही फायदेशीर असते. तांदळामध्ये सोडियमचे प्रमाण कमी असते, त्यामुळे त्याचा फायदा उच्च रक्तदाब आणि हायपरटेन्शनने ग्रस्त लोकांना नक्की होतो. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रा परिवारांना शेअर करा.